त्याच्यामध्ये प्रमुख मागणी अशी आहे की अंगणवाडी कर्मचाऱ्यांना या ठिकाणी जे काही काम दिले गेलं ऑनलाईन काम ते ऑनलाईन काम जास्त होत आहे आणि मुलांचं शिक्षण कमी होत आहे म्हणून आम्हाला मुलाला अंगणवाडी शिकव द्या आणि ऑनलाईन काम बंद करा म्हणजे ऑनलाईन काम म्हणजे काय आहे एफ आर एस आहे चेहरा ओळख प्रणाली जी आहे ती चेहरा ओळख प्रणाली ही जी आहे ती चेहरा ओळख प्रणाली की एकदाच केली तर ते सोपं जाते पण दर महिन्याला त्याला चेहरा ओळख प्रणाली करावं अशी अपेक्षा या ठिकाणी केली गेलेली आहे तो काम दिले गेला आहे म्हणजे अंगणवाडीचं शिक्षण त्या ठिकाणी राहून जातं मुलं गरीबांचे मुलं आहेत आणि म्हणून गरीबांच्या मुलाला शिक्षण देणं हे गरजेचं आहे आणि म्हणून आम्हाला ते फक्त ऑनलाईन काम देऊ नका गरीबांच्या मुलाला शिकवू द्या अशा मागणीसाठी या ठिकाणी आलेले आहेत दुसरी मागणी का सुप्रीम कोर्टाने एक आदेश दिलेला आहे की या अंगणवाडी कर्मचाऱ्यांना ग्रॅज्युटी देण्यात यावी लागू करण्याचा निर्णय दिलेला आहे हायकोर्टाने पण यांना अजापाच्या रजा आणि पेन्शन अशा सांगितलेलं आहे चार मागण्यांना घेऊन या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत प्रधानमंत्री मातृत्व वंदनाचे काम जे आहे ते काम ऑनलाईन करायला सांगितलेलं आहे जर ऑफलाईन अर्ज दिला असता तर हे सोपं गेलं असतं ऑफलाईन करण्यास आम्ही तयार आहोत ऑनलाईन करायला तयार नाही अशाच हे सांगण्यासाठी आणि तो शासन निर्णय जो आहे त्याच्या संदर्भात आदेशित करण्यासाठी आजचा मोर्चा या ठिकाणी काढण्यात आलेला आहे सर आजचं जे आयटेक मार्फतवाडी कर्मचारी आमच्याकडे जे आलेले त्यांच्या मागण्या ज्या आहेत त्या खूप महत्वाच्या आहेत प्राधान्याच्या पण आहे आणि त्या सगळ्या मागण्यांच्या अनुषंगाने जे कारवाई जे शासन स्तरावर होणं अपेक्षित आहे त्या अनुषंगाने आपण आज त्यांचं सगळ्यांचं निवेदन घेतलेलं आहे स्थानिक पातळीच्या अडचणीच्या अनुषंगाने स्थानिक सुद्धा घेणार आहे आणि यांचं जे निवेदन आहे शासन स्तरावरती आपण पाठवणार आहे पुढच्या कारवाईसाठी